संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. अशा परिस्थितीत कर्नाटकमध्ये मात्र एका सेक्स व्हिडिओमुळे राजकारण तापलं आहे. होले नारसीपुरामधील एका महिलेने रविवारी देशाचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा मुलगा HD Revanna आणि नातू प्रज्वल रेवण्णा यांनी आपल्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार दाखल केली असून तपास सुरू केला आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर कर्नाटकातील काँग्रेस सरकारने या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. कर्नाटकातील हसन मतदारसंघामध्ये प्रज्वल रेवण्णा निवडणूक लढवित आहेत. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे शुक्रवारी या मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. त्यापूर्वी 3 दिवस आधी प्रज्वल यांचा कथित सहभाग असल्याचा सेक्स व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित झाला. या व्हिडिओमध्ये कथितरित्या प्रज्वल त्या महिलेला शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यास भाग पाडत असल्याचं दिसून येतं. वृत्तानुसार या महिलेने पोलिसांना सांगितलं आहे की ती रेवण्णा यांची पत्नी भवानी यांची नातेवाईक आहे. 2011 मध्ये घरकाम करण्यासाठी तिला बोलवण्यात आलं. 2015 साली एका हॉस्टेलमध्ये स्वयंपाकी म्हणून नोकरी मिळवून देण्यात रेवण्णा यांनी तिला मदत केली. त्यानंतर 2019 मध्ये ती पुन्हा रेवण्णा यांच्या घरी काम करण्यासाठी रुजू झाली. FIR मध्ये त्या महिलेने म्हटले आहे की घरातील आणखी 6 कर्मचारी देखील प्रज्वल यांना घाबरून असायचे. पुरुष कर्मचारी देखील आम्हाला रेवण्णा आणि प्रज्वल यांच्यापासून सावध राहण्यास सांगायचे. रेवण्णा यांची पत्नी भवानी जेव्हा घरी नसायची तेव्हा ते मला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करायचे आणि माझे कपडे काढून लैंगिक शोषण करायचे. मी स्वयंपाकघरात काम करायचे तेव्हा प्रज्वल मला पाठीमागे नकोसा स्पर्श करायचे. इतर कर्मचाऱ्यांना सांगून ते माझ्या मुलीला तेल मसाज करण्यासाठीही बोलवायचे. ते माझ्या मुलीशी व्हिडिओ कॉल करून अश्लीलपणे बोलायचे. या सगळ्या अत्याचाराला कंटाळून मी काम सोडलं आणि रेवण्णा यांचा फोन नंबर ब्लॉक केला, असेही तिने सांगितले. या महिलेने केलेल्या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी रेवण्णा यांना आरोपी क्रमांक 1 तर प्रज्वल यांना आरोपी क्रमांक 2 ठरवले. ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण बाहेर आल्यामुळे राज्यातील राजकारणही तापलं आहे. कर्नाटकमधील सिद्धरामय्या सरकारने शनिवारी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष तपास पथकाची स्थापना केली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी एक्सवर याबाबत म्हटलं आहे की प्रज्वल रेवण्णा अश्लील व्हिडिओ प्रकरणाचा तपास करण्यासाठी सरकारने विशेष तपास पथकाची स्थापना केली. महिलेचा लैंगिक छळ झालेले काही व्हिडिओ हसन जिल्ह्यामध्ये प्रसारित होत आहे. या पार्श्वभूमीवर महिला आयोगाने सरकारला पत्र लिहून या संदर्भात कारवाई करण्याची विनंती केली होती. त्यानंतर ही कारवाई केली जात आहे. कर्नाटकचा विचार करता तिथे भाजपा आणि जनता दल पक्षाने युती केली आहे. माजी पंतप्रधान HD Deve Gowda हे JDS पक्षाचे प्रमुख आहेत. 2011 पर्यंत संसदीय राजकारण केल्यानंतर आता निवडणूक न लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. 91व्या वर्षीही ते पक्षाच्या प्रचारात उतरले आहेत. याआधी काँग्रेसबरोबर युतीमध्ये असणारा हा पक्ष या निवडणुकीमध्ये भाजपाबरोबर गेला आहे. मात्र कर्नाटकमधील 28 पैकी 3 जागांवर निवडणूक लढवणाऱ्या या पक्षासमोर आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर अडचणींचा डोंगर उभा राहिलाय. या सगळ्या प्रकरणाचा लोकसभा निवडणुकीवर कसा परिणाम होतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.